विद्रोही साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतले की प्रथम आपल्या डोळ्यासमोर उभे टाकते ते म्हणजे लाल बावटा कलापथक. गिरणीतील श्रमिक मजूर, कष्टकरी जनता, भांडवलदार वर्ग आणि अन्यायाविरुद्ध झुंजणारी माणसे याबरोबरीलाच डोळ्यासमोर उभा टाकतो एक प्रतिभासंपन्न वाचक प्रिय लेखक, डफावर थाप मारणारा लोकांचा लोकशाहीर, दुःख पचवलेला भाकरीचा संघर्ष आमच्या पाचवीला पुजला आहे, परंतु त्यासाठी मानवी मूल्यांचा बळी देणार नाही अशी ठाम वास्तवता स्पर्श करणारी भूमिका त्यांनी घेतली होती आणि आयुष्यभर त्याच भूमिकेवर ठाम राहिले. 18 विश्व दारिद्र्य पचवूनही लाखो करोडोंच्या हृदयात असणारा हा महामानव म्हणजे विद्रोही साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना त्यांच्या विचाराला व कृतीला त्रिवार अभिवादन. अण्णाभाऊ साठे हे विद्रोही साहित्यिक म्हणून प्रसिद्ध होते. म्हणून अण्णाभाऊंना समजून घेण्या अगोदर आपण अण्णाभाऊंचे अनुयायी म्हणून विद्रोह कशाला म्हणतात हे समजून घेणे खूप गरजेचं आहे. विद्रोह हा शब्द उच्चारला की अनेकांच्या मनात त्यांचा अर्थ शस्त्रसज्ज लोकांचा उठाव किंवा हिंसा आणि विध्वंस असं आपण समजतो. परंतु विद्रोह फक्त शस्त्रांचा उपयोग करून केलेला संघर्ष नाही. खरं तर विद्रोह ही एक वैचारिक लढाई आहे, जिथे अन्याय, अत्याचार आणि अपमानाविरुद्ध उभं राहण्यासाठी आत्मविश्वासाने ताठमानेनं जगण्याचा निर्धार केला जातो. विद्रोह म्हणजे अन्याय सहन करण्यापेक्षा त्याविरुद्ध आवाज उठवण्याचा ताकद, समाजात परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न आणि लोकांच्या मानसिकतेत बदल घडवणारी चळवळ म्हणजे विद्रोह.
उदाहरणार्थ, स्वातंत्र्य लढा हा भारतासाठी फक्त शस्त्रधारी क्रांतिकारकांचा संघर्ष नव्हता, तर तो एक संपूर्ण समाजाचा स्वाभिमानाचा विद्रोह होता. महात्मा गांधीच्या अहिंसेच्या तत्वावर आधारित आंदोलन हे या विद्रोहाचं प्रतीक होतं, जिथे बंदुकीच्या गोळ्या नसून सत्याग्रहाची ताकद पण होती. विद्रोह हा केवळ एका व्यक्तीच्या किंवा गटाच्या विचारापुरता मर्यादित नसतो. तो समाजाच्या मूलभूत विचारसरणीत परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न असतो. कोणत्याही प्रकारच्या सामाजिक अन्यायाविरुद्धचा लढा हा विद्रोहाचा सर्वोत्तम प्रकार आहे. महिलांनी समानतेसाठी उभं केलेले आंदोलन, दलित समाजाचा सन्मान मिळवण्यासाठीचा संघर्ष किंवा पर्यावरणासाठी केलेले प्रयत्न हे सर्व विद्रोहाचं रूप आहे. राजकीय विद्रोह म्हणजे एक भ्रष्ट किंवा अन्यायकारक राजवटी विरुद्धचा संघर्ष. अशा विद्रोहाने अनेकदा देशामध्ये स्वतंत्र राज्यघटना तयार केली आहे. भारताचा स्वातंत्र्य लढा, अमेरिका इंग्लंड युद्ध किंवा फ्रान्समधील प्रजासत्ताक चळवळ हे याचे उल्लेखनीय उदाहरण आहेत. वैचारिक विद्रोह म्हणजे जुन्या विचारसरणी, अंधश्रद्धा आणि अज्ञानाविरुद्ध उभं राहणं. शिक्षण, विज्ञान आणि तर्कनिष्ठ विचारसरणीच्या प्रसाराने हा विद्रोह शक्य होतो. ब्राह्मण लोक म्हणतात की इतर जातींनी वेद वाचू नयेत, पूर्वी म्हणत होते. याचा अर्थ आम्हास धर्मपुस्तक नाही, मग आम्ही धर्मरहित आहोत का? तर हे भगवान, आम्हाला आमचा धर्म कोणता ते सांगा, असा प्रश्न करणारी मुक्ता साळवे त्या काळात विद्रोहच केली होती. मित्र हो, अण्णाभाऊंच्या साहित्यामधली स्त्री आपण समजून घेऊया. अण्णाभाऊंनी साहित्यातून जितक्या जास्त प्रमाणात पुरुष नायकांना साहित्याचे केंद्र बनवले, तितक्याच प्रमाणात त्यांनी स्त्री नायकांना प्रकाशात आणलं. त्यांना माणूस म्हणून मराठी वाङ्मयाच्या प्रांतात उभं केलं. स्त्रियांच्या वाट्याला येणारं दुःख, परंपरेनं घालून दिलेल्या वर्तुळात आपल्या कुटुंबाला सांभाळणे, पुरुषी जाचात होणारी कुचंबना, स्त्रीचं निसर्गानं बहाल केलेलं बाईपण अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून उभा केलं. स्त्रीच्या वाट्याला येणारे दुःख त्यांनी जगासमोर मांडले.
तसेच त्यांनी आपल्या कादंबऱ्यातून बाणेदार, कणखर आणि चारित्र्यसंपन्न स्त्री नायिका उभी केली. त्यांच्या या लोकप्रिय फकीरा कादंबरी इतकीच चित्रा, वैजंता, वारणेच्या खोऱ्यात, माकडीचा माळ, रूपा या कादंबरीमधील स्त्री पात्राचे त्यांनी तितक्याच दमदारपणे चित्र केले. चित्रा कादंबरीतील नायिका चित्रा अथवा सोना असो, फकीरातील राधा अथवा राठीबाई असो, त्यांच्यावर आपल्या पुरुषप्रधान समाजाने केलेला जीवघेणा अन्याय, अत्याचार त्यांनी हसतमुखाने पचवला. अण्णाभाऊंच्या कादंबरीतल्या स्त्रिया मरण यातना सहन करूनही त्यांच्या मनात प्रेम, दया, क्षमा, करुणा नम्रपणे आढळतो. चिखलातील कमळ ही कादंबरी महाराष्ट्रातील पाली जेजुरी आणि कर्नाटकातील सौदंती या भागातील खंडोबा देवस्थान आणि देवताला देवदासी म्हणून मुलगी देणाऱ्या कुटुंबाच्या जीवनावर आधारित आहे. चिखलातील कमळ मधील सीता बाणेदारपणे आई आणि लवाजी वाघ्याला सवाल करत म्हणते की ज्या देवाचं आईशी लग्न होतं त्याच देवाचं तिच्या मुलीशी होऊ शकतं का? म्हणजे आपण ज्याला देव मानतो तो देव आपल्या मुलीसोबतच लग्न करतो का? एकदा देवाशी लग्न लावलं म्हणजे तिला माणसाशी लग्न करता येत नाही का? मग तिनं करायचं काय? जर ती देवाची हक्काची बायको ठरते तर मग तिच्या मनाच्या तृप्ती कशी होणार? असे माणसाला हादरून सोडणारे, विचार करायला लावणारे प्रश्न सीता उपस्थित करते. एखाद्या निष्पाप वासनेच्या गर्दीत फसलेल्या वेश्या स्त्रीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न अण्णाभाऊंनी केला. तिला वेश्या व्यवसाय करीत असताना रोजचे जगणे म्हणजे मन दाबून जगणे आणि चेहऱ्यावर साऱ्या जगाचे खंडीभर हसू ठेवून नवीन नवीन वासनी लिंग पिसाट ग्राहकांना समोर जातानाचे वेश्येचे चित्रण अण्णाभाऊंनी तोल न जाऊ देता करतात. त्यांच्या कादंबरीतील नायिका आपले स्वत्व जपण्यासाठी कसल्याही प्रकारची तडजोड करताना दिसत नाही. तिला तिचे चारित्र्य जीवनापेक्षा प्रिय असते. त्यासाठी प्राण गेला तरीही हरकत नाही, पण चारित्र्याला डाग लागता कामा नये असेच अण्णाभाऊंच्या नायिकांना सतत वाटत असते. म्हणून अण्णाभाऊंच्या साहित्यातील स्त्री ही काही ठिकाणी प्रेमळ तर काही ठिकाणी बाणेदार स्वाभिमान वाटते. तिचे अनेक रूप त्यांनी साकार करण्याचा प्रयत्न केले.
अण्णाभाऊंचा जन्मच मुळी बहुजनांचे दुःख चव्हाट्यावर मांडण्यासाठी झाला. त्यांच्या साहित्यातील जनता जीवनाचा आनंद उपभोगीत बसली नाही नसून अनेक हाल अपेष्टा सहन करीत जगणारी आहे. त्यांनी वर्णन केलेला नायक हा खेड्यामधील होणाऱ्या जुलमावर बंड करून उठणारा आहे. भाकरीसाठी प्राणपणाने लढणारी जनता त्यांच्या साहित्यातून येताना दिसते. पहिल्या दलित साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना अण्णाभाऊ म्हणतात, दलित वरवर कंगाल दिसत असला तरी त्यांची संसार करण्याची इच्छा केव्हाही पवित्र अशीच आहे. कुटुंब व्यवस्थेवर त्यांचा विश्वास मुळीच ढळलेला नसतो, परंतु त्यांची कुटुंब संस्थान भांडवलदारी जगाने झाडाखाली हकलून दिलेली असते. या समाजाची घडी न घडी त्या दलिताने व्यापलेली आहे. अधिक काव्यमय शब्दात बोलायचे झाले तर असे म्हणता येईल, हे जग, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून दलितांच्या तळहातावर तरलेली आहे. असा वास्तव विज्ञानवाद त्यांनी आपल्या लेखणीद्वारे मांडला. बहुजन जनताच, दलित जनताच त्यांच्या लेखणीतून आली. अण्णाभाऊंच्या साहित्यातील बहुजन जनता पोटासाठी जगते, पण पोटासाठी मगरूर मालकाची गय न करता समाजाशी बांधिलकी स्वीकारते. माणुसकी विकत नाही. चातुर्वर्ण्य ब्राह्मणी विषमतेविरुद्ध संघर्ष व अस्पृश्यता विषमतेचा विरोध करणाऱ्या महाकारुण्य तथागत भगवान बुद्ध विचारांचे वारसदार अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊ जेव्हा तरुणाईत होते त्यावेळी मुंबईमध्ये अनेक राजकीय संघटना कार्य करत होत्या. मग त्या समाजातील नेत्यांचे स्थान त्यांच्या संघटनेत दिसू लागले. समाजात त्यांचे स्थान घट्ट बनू लागले. विविध पुढाऱ्यांच्या संघटन कौशल्याने आणि परिवर्तनवादी विचारांनी मुंबईत नवे वारे वाहू लागले. अण्णाभाऊंवर याच काळात Comrade Shripad Dange, Doctor Babasaheb Ambedkar, Comrade Salvi, Comrade More, Senapati Bapat इत्यादींचा प्रभाव पडू लागला आणि त्याची प्रतिभा उमलू लागली. यातूनच त्यांची दृष्टी प्रगल्भ होत कम्युनिस्ट विचारधारेकडे वळू लागली. खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ कॉम्रेड श्रीपाद डांगे यांच्या नेतृत्वाखाली कम्युनिस्ट पार्टीचे सदस्य होते. त्यांनी साम्यवादी विचारधारा घेऊन पार्टीचा प्रचार आणि प्रसार जोरात केला. त्यात त्यांना यश आले. गिरणी कामगारांचे न सुटणारे प्रश्न सभा, संमेलन घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. लोकांना माणूस म्हणून आपली किंमत सांगितली.
हक्कासाठी कसे लढावे याविषयी सांगितले. साम्यवादी विचारधारेतून त्यांनी माणसाच्या भुकेचा प्रश्न मांडला. वर्ग संघर्ष उलगडून दाखवला. मोर्चे काढले. हरताळ, संप, भाषणे यातून त्यांनी समाजाला चेतन करण्याचे काम केले. पोवाडे, लावण्या यामुळे ते लोकांमध्ये आणि कम्युनिस्ट पार्टीचे सर्वांचे लाडके झाले. लोकांना माहिती पटवून देण्याची हातोटी साधी आणि सरळ होती. बाबासाहेब आंबेडकर या झंझावती वादळाने सारा दलित समाज जागा केला. त्यांना आत्मभान आणून दिलं. माणूस म्हणून जगण्यास शिकवले. अन्यायाच्या गर्दीत खितपत पडलेल्या समाजाला अंधारातून बाहेर काढून नव्या क्रांतीच्या उजेडात आणले. अण्णाभाऊंच्या साहित्यावरही आंबेडकरवादाचा प्रभाव जाणवतो. वैचारिकतेला निष्ठा ठेवून इसवी सन 1956 साली अण्णाभाऊंनी फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या झुंजार लेखणीस नम्रपणे अर्पण केले. त्यांनी आंबेडकरी वैचारिकतेचा मागोवा घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीनदलित जनतेला काय सांगून गेले या संदर्भात बोलताना ते काव्यरूपाचा आधार घेऊन म्हणतात, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, जग बदल घालून घाव सांगून गेले भीमराव.
जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव.
जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव.
गुलामगिरीच्या या चिखलात,
गुलामगिरीच्या या चिखलात
ऋतून बसला का ऐरावत,
ऋतून बसला का ऐरावत.
अंग झाडून निघ बाहेरी घेबिनीवरती धाव.
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव.
धनवंतांनी अखंड पिळले,
धनवंताने अखंड पिळले,
धर्मांधांनी तसेच छळले,
धर्मांधानी तसेच छळले.
मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव.
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मला भीमराव.
ठरवून आम्हा हीन कलंकित,
ठरवून आम्हा हीन कलंकित,
जन्मोजन्मी करुणी अंकित,
जन्मोजन्मी करुणी अंकित,
जिणे लादुनी वर अपमानित, निर्मूल हा भेदभाव.
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मला भीमराव.
एकजुटीच्या या रथावरती,
एकजुटीच्या या रथावरती,
आरूढ होऊन चल बा पुढती,
आरूढ होऊन चलबा पुढती,
नव महाराष्ट्र निर्मूल जगती, करी प्रगट निजना.
सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
आंबेडकरवाद हा प्रत्येक माणसाला जगण्याची नवी संजीवनी देणारा विचार आहे. हजारो वर्ष वर्णव्यवस्थेत जात्याखाली खितपत पडलेल्या समाजाला जागा करणारा ओलावा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच आंबेडकरवादाचा अण्णाभाऊ साठे यांनी स्वीकार केला, कारण त्यांना आंबेडकरांचे विचार जगण्याची शिदोरी वाटू लागली, जी शिदोरी आयुष्यभर पुरून उरणारी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष, वारसा त्यांनी अनेक कथेतून प्रकटताना आपल्याला दिसते. मित्र हो, आपण आपल्या महामानवांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजन करतो, वेगवेगळे उपक्रम राबवतो आणि त्यांच्या विचाराची व कार्याची उजळणी करतो. ही गोष्ट केलीच पाहिजे, कारण अण्णाभाऊंचे विचार समाजामध्ये रुजले पाहिजेत. येणाऱ्या पिढीला महामानवांचे विचार कळले तरच चांगल्या वाईटातला फरक कळल आणि एक चांगला समाज निर्माण होईल. पण बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती पण पाहावयास मिळते. कार्यक्रमांमध्ये पुढाऱ्यांचे सत्कार आयोजक करतात आणि आयोजकांचे सत्कार पुढारी करतात.
आणि अण्णाभाऊंच्या फोटोसमोर नारळ फोडतात, प्रतिमेचे पूजन होते आणि जयंती संपन्न झाले अशी घोषणा होते. पण अण्णाभाऊ मानवतावादी होते. आज आपण त्यांना ईश्वर करून, त्यांची पूजा करून त्यांच्या विचाराला बाजूला ठेवत आहोत. आपण आपले संत आणि महामानव पूजेपर्यंतच मर्यादित ठेवायचे का, हा आपण आज विचार केला पाहिजे. तो स्वामी विवेकानंद एका ठिकाणी असं म्हणतात, बुद्धांनी दिलेला धम्माचं 1 लक्ष अंश माझ्यात आलात तर मी माणूस म्हणून धन्य झालो असं समजेल. त्यांनी बुद्धाची पूजा करीत बसले नाहीत, बुद्धांनी दिलेली विपश्यना स्वीकारली आणि बुद्धांनी दिलेली अहिंसा स्वीकारली, बुद्धांच्या कार्याचे अनुकरण केले आणि शेवटी ते सांगतात, ज्ञान हे कुठल्याही माणसांनी आपल्या चारित्र्याच्या विकासासाठी स्वीकारलं पाहिजे. मित्रो, आपण पूजा करून थांबलं नाही पाहिजे, तर आपल्या महामानवांनी आपल्याला दिलेल्या मार्गावर आपण चालणे हे आपलं कर्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जलनियोजन मंत्री असते वेळेस एका कामाचे काही कोटेशन आले होते. सर्व कोटेशन पाहिले, एक कोटेशन पास केले. ते कोटेशन कुलकर्णी नावाचे कॉन्ट्रॅक्टर यांचे होते. ते बाबासाहेबांना भेटले आणि म्हणाले, साहेब, मला एक मात्र गोष्ट नक्की माहीत होती, हा कॉन्ट्रॅक्ट मला मिळणार नाही कारण कुलकर्णी नाव असल्यामुळे. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, मी कुठल्याही व्यक्तीच्या किंवा धर्माच्या विरोधामध्ये नाही, माणसा माणसामध्ये उच्च नीच करणाऱ्या विचाराच्या विरोधामध्ये आहे आणि आपलं कोटेशन कमी किमतीचं आणि कामाचं स्वरूप चांगल्या प्रकारे असल्यामुळं हा कॉन्ट्रॅक्ट आपणाला मिळाले आहे. आजचे नेते पण बाबासाहेबांना डोक्यात ठेवून काम केलं पाहिजे. जयंती दिवशी मोठमोठे बॅनर आणि प्रतिमेचे पूजन करून चालणार नाही. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात ठेवून काम केलं तरच बाबासाहेबांच्या विचारांना आणि अण्णाभाऊंच्या विचारांना अभिवादन होईल. अण्णाभाऊ पण अनेक मानवाच्या हिताचे काम केलेले आहेत. असंघटित कामगारांसाठी, शेतकरी, शेतमजुरांसाठी, अंधश्रद्धेवर, शिक्षणावर अशा अनेक गोष्टी आहेत, त्यावर आपण काम करू शकतो. तर जयंतीनिमित्त अण्णाभाऊंना अपेक्षित असलेला समाज आपण घडवण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा मित्रो. धन्यवाद.